हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मखाण्याची खीर करून दाखवते. काही मखाने असे असतात हे ना, त्या ह्याचे असतात बघा, कमलगट्टा असते ना, त्याच्या निघालेल्या, त्याच्या लाह्या तयार केलेल्या असतात कमलगट्ट्याचे बी, म्हणजे ते कमळाचं फुलं असते ना, त्याच्यामध्ये निघालेले बी असते. हे खूप पौष्टिक असते बरं का, आणि ताकद देणारे असते, हे टॉनिक सारखं असते. हे खाल्ल्याला खूप चांगलं असतं. ह्याला ना ते तुपामध्ये भाजून घ्यायले मी, का तर हे मऊ पडलेत, चांगले भाजून घ्यावे लागतील तुपामध्ये. ह्याला तुपामध्ये चांगलं भाजले की हे छान लागते. परत काही दूध घेतले, ह्या दुधामध्ये मी एक चमचा मिल्क पावडर टाकली. हे साखर आहे, हे विलायची साखर आहे, आणि हे बदाम आणि काजूचे काप आहे. आता ह्याला चांगलं भाजून घेते मी एकदा. आता हे चांगले भाजून घ्यायचे एकदा. स्टीलची कढई आहे ना, स्टीलच्या कढईमध्ये थोडं करपण्याची भीती वाटते, म्हणून मी ह्याला हलवायला सारखं तूप टाकल्याले कडक चांगले भाजायचे. परत दूध उकळू द्यायचं चांगलं आणि दुधामध्ये टाकायचे. चांगले मऊ झाले की त्याच्यामध्ये एकात दोन दुसरा राजगिऱ्याचा लाडू टाकायचा. राजगिऱ्याचा लाडू पण छान लागते बरं का मखाण्याबरोबर. आता हे कडक झालेत का बघायचे, नाही झाले आणखी कडक. हे चांगले कडक झाले तरच चांगले लागतात, नाही वातड लागतात बरं का ते. परत आणले तर डी मार्टमधून, पण एकदम मऊ आले तर पावसाळ्याचे दिवस आहेत ना, पावसाळ्याच्या दिवसात असंच येत असते, हे जास्त कडक येत नाही. उन्हाळ्यात कडक आलेले असते. तर माझ्याकडचे संपले ना, उन्हाळ्यात आणले होते मी, संपले, मी त्याचा चिवडा केला होता. आता ते पण तुम्हाला एका दिवशी दाखवेन मी. काय नाही, याच्यामध्ये मीठ मिरची टाकायची, उपासाला चालतंय हे. सेंधव मीठ मिरची टाकायची, शेंगदाणे तळून टाकायचे, कढीपाला कोथिंबीर टाकायची आणि तयार करायचं. आता हो का, हे तयार भाजलेत बरं का चांगले, खाली घेते मी. आता हे दूध उकळायला ठेवते. आता ह्याच्यामध्ये मी मिल्क पावडर टाकले ना दुधामध्ये, म्हणून ते सारखं हलवावं लागणार आहे मला.
छान भाजलेत आता हे. ते कसं असतंय, गरम गरम मध्ये क्रिस्पी झाले का नाही हे लक्षात येत नाही, म्हणून आपण काय करावं लागते त्याला, क्रिस्पी झालेत का नाही बघण्यासाठी आपल्याला ना. आता बघा, माझ्याकडे असे छोटे राजगिऱ्याचे लाडू भेटले, मोठे भेटलेच नाहीत मला ह्या बादला, छोटे भेटले. ते आता मी काय करते, हे काही उकळायला. आता हे छोटी छोटी राजगिऱ्याचे लाडू आहेत, त्याचा पॅक फोडलेला नाही, पॅक फोडावा लागणार आहे. माझ्याकडे फोन नाही आहे, मी स्वतः एकटीच आहे, मोबाईल धरलेला आहे, माझ्याकडे स्टँड नाही आहे, खराब झाला आहे माझा स्टँड. ऑनलाईन मागवला होता, खराब झाला माझ्याकडून. आता हे काही चांगलं उकळू द्यायचं. मिल्क पावडर टाकलेले ना, ते सारखं हलवावं लागतं. ह्याला जाड पीठ चांगलं जाड पडले बरं का, मिल्क पावडर टाकलं म्हणून. आता ह्याच्यामध्ये नाही टाकते, ह्याला चांगलं उकळू द्यायचा. चांगले उकळले तर असे शिजतील ना. आता ना ह्याच्या व्हिडिओ बंद करते मी, परत तुम्हाला दाखवते तयार झाल्यानंतर. आता हे ह्याला थोडं शिजू देते.
चांगले शिजले की ह्याच्यामध्ये साखर टाकायची आणि साखर, वेलची पावडर आणि काजू बदामाचे काप. आता ह्याच्यामध्ये ना 2 राजगिऱ्याचे लाडू टाकणार आहे. खीर तयार होते परत छान. आता बघा ही खीर तयार झाली बरं का. मखाना कमळगट्ट्याची बी असते त्याच्यामधल्या लाह्या आहेत. आता ह्याच्यामध्ये मी हे का 4 लाडू टाकले तर राजगिऱ्याचे, ते बारके बारके लाडू आहेत ना, हे 4 राजगिऱ्याचे लाडू टाकले. आणि आता ह्याच्यामध्ये बदाम काजूचे काप. छान झाली खीर. आणि थोडी साखर टाकते, जास्त नाही टाकत, थोडी टाकते. आता हे सगळं विरघळू द्यायचं चांगलं. हो का, किती छान झाली जाडसर. राजगिऱ्याचे लाडू टाकले होते ना, त्याच्याने छान झाली. तुमच्याकडे लाडू नसतील, राजगिरा असेल तर त्याच्या लाह्या फोडायच्या, थोडं थोडं राजगिरा टाकून आणि ते तयार करायचं. छान झाले बरं का. आता त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची राहिली. वेलची पावडर टाकते. खीर तयार झाली बरं का. माझी जरी मखाण्याच्या खिरीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही मखाण्याच्या खिरीची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. शेअर करा.